भारतातील काही लोकप्रिय hill stations. Shimla, Queen of the Hills. हिमालयाच्या पायथ्याशी खोल स्थित असणारा शिमला, त्याची उंची समुद्रसपाटीपासून दोन हजार एकशे एकोणसाठ मीटर इतकी आहे. Ooty, the jewels of Nilgiri. दक्षिण भारतात तमिळनाडू राज्यातील थंड हवेचे ठिकाण म्हणून उटीला ओळखले जाते. त्याची उंची दोन हजार दोनशे चाळीस मीटर इतकी आहे. Darjeeling, Lure of Black Tea. Himalayan पायथ्याशी भारताच्या पश्चिम बंगाल राज्यातील एक दार्जिलिंग. त्याची उंची दोन हजार बेचाळीस मीटर इतकी आहे. Mount Abu, Oasis in the Desert. Mount Abu पश्चिम भारताच्या राजस्थान राज्यातील थंड हवेचे ठिकाण आहे. त्याची उंची एक हजार दोनशे वीस मीटर इतकी आहे. Lonavala, A Walk above the Clouds. Lonavala मुंबईजवळील हिरव्या दऱ्यांनी वेढलेलं एक थंड हवेचे ठिकाण आहे. त्याची उंची सहाशे बावीस मीटर इतकी आहे. Almora, the Verdant Kumaon. भारतातील उत्तराखंडमधील अल्मोरा जिल्ह्यातील एक शहर आहे. त्याची उंची एक हजार सहाशे बेचाळीस मीटर इतकी आहे. माथेरान, the pristine beauty. भारताच्या महाराष्ट्र राज्यातील रायगड जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण म्हणजे माथेरान. त्याची उंची आठशे मीटर इतकी आहे. Binsar, Romance of the Nature. हिमालयाच्या टेकड्यावर स्थित एक अभयारण्य आहे. त्याची उंची दोन हजार चारशे बारा मीटर इतकी आहे. Gangtok, The North East Delight. उत्तर भारतीय सिक्कीम राज्यातील एक ठिकाण म्हणजे गंगटोक. त्याची उंची एक हजार सहाशे मीटर इतकी आहे. Kodaikanal, Back to the Nature. Kodaikanal तमिळनाडूतील एक टेकडीचे शहर म्हणून ओळखले जाते. समुद्रसपाटीपासून दोन हजार मीटर इतकी त्याची उंची आहे. Shillong, The Road Less Travelled. ईशान्य भारतातील मेघालय राज्यातील शिलाँग हे एक थंड हवेचे ठिकाण आहे. त्याची उंची एक हजार पाचशे पंचवीस मीटर इतकी आहे. Munnar, of Teas and Trees. भारताच्या केरळ राज्यातील एक पश्चिम घाट पर्वतरांगामधील एक गाव आहे. त्याची उंची एक हजार सातशे मीटर इतकी आहे. Nainital, The Lakes and Hills. भारतातील उत्तराखंड राज्यातील नैनिताल अंदाजे दोन हजार मीटर उंचीवर आहे. अरू व्हॅली. भारताच्या अनंतनाग जिल्ह्यामध्ये पर्यटन स्थळ म्हणून अरूला ओळखले जाते. त्याची उंची दोन हजार चारशे चौदा मीटर इतकी आहे. अमरकंटक. मध्य प्रदेशातील यात्रेकरू शहर म्हणून अमरकंटकला ओळखले जाते. त्याची उंची समुद्रसपाटीपासून एक हजार अठ्ठेचाळीस मीटर इतकी आहे.